तर पहा, आरोग्य सेवकसाठी असे प्रश्न विचारायचे बघा आणि ते प्रश्न कुठून येत आहेत तेही समजून घ्या. हे तुम्हाला पेसा जिल्ह्यांचा ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि राज्यसेवेसाठी सुद्धा तुम्हाला हे फायद्याचंच आहे. हे बघा, लक्ष द्या काय आहे. जर तुम्हाला मी बोललो असं की आर, आर म्हणजे हा रोध आहे. आर म्हणजे काय?
रोध.
रोध. आणि हा रोध जो आहे या रोधाचं SI पद्धतीमध्ये एकक काय बोला बरं?
ओहम.
अगदी बरोबर आहे. आणि ओहम ते या चिन्हानं दर्शवत असतात. आता मी तुम्हाला बोललो रोध, पण समजा मी तुम्हाला बोललो रोधकता, काय बोललो?
रोधकता.
आणि रोधकतेचं चिन्ह हे आहे पण. तर मग हे SI पद्धतीमध्ये मोजण्यासाठी काय वापरणार, कोणतं एकक वापरणार?
Ohm metre.
तर तेव्हा वापरणार तुम्ही मात्र ओहम मीटर. कळालं का? इथं मीटर आहे पण इथं मीटर आहे का?
नाही.
इथं मीटर नाही. हा. आणि हे जे प्रश्न येत आहेत हे प्रश्न नेमके येत आहेत कुठून? तर सिंपल आहे बघा, तुमचं पर्यावरणीय व्यवस्थापन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, गती असेल, बल असेल, प्रकाश, विद्युत, हे जे काही सर्व चॅप्टरवरचे प्रश्न जे येत आहेत ना, हे तुमचं विज्ञान 10व्या वर्गाचं आणि वर्ग 9वी, लक्षात आलं का?
हो.
ह्या दोन पुस्तकाला सुरुवातीला 10व्या वर्गाचं कंप्लीट करा, नंतर 9व्या वर्गाचं. पण महत्त्वाचं आहे विज्ञान हे तुम्ही कन्सेप्टद्वारेच कंप्लीट करायला पाहिजेत. त्याच्या कन्सेप्ट जर नाही कळाल्या तर काही खरं नाही. नाही तर काही जण काय म्हणतात, सर हे वाचलं मी 10वीचं, सर वाचलं 9वीचं, विचारायला गेलं तर काही जमत नाही. हे प्रश्न तुम्हाला आरोग्य सेवकला ॲप्लिकेशन बेसवर येत आहेत. मग तुमचे हे असे लेखक वगैरे किंवा तुम्हाला जे ॲप्लिकेशन व्यवहारामध्ये उपयोगामध्ये आहे अशा प्रकारचे प्रश्न आहेत. तसंच काही याच्यावर तुम्हाला गणित आहेत, गणित विचारलेले आहेत, तर ते गणित पण महत्त्वाचे आहेत. कन्सेप्टशिवाय पर्याय नाही बरं का, सांगतो तुम्ही चांगल्या प्रकारे याला समजून घ्या, नुसतं वाचून मतलब नाही. तर आपण असंच हे प्रश्न विद्युतवरचे होते की कोणते कोणते गणित त्याच्यातले एक तुम्हाला घेतो बघा. जसं की तुम्हाला बोललो ही एक विद्युत काय सुवाहक तार आहे, की तुम्हाला माहीत असेल की चांदी, तांबे, ॲल्युमिनियम काय तर सुवाहक आहे. तसं एक सुवाहक तार आहे. तारेची लांबी आहे बघा 50 सेमी. किती आहे?
50 सेमी.
50 सेमी. आणि या तारेची त्रिज्या जी आहे, त्रिज्या म्हणजे तुम्हाला हे अशा प्रकारचं याची त्रिज्या असणार, या तारेची जाडी काय असणार?
जाडी.
जाडी ही त्रिज्या झाली, कळालं का?
हो.
तर ती त्रिज्या आहे बघा 0.5 मिलीमीटर, 0.5 आणि आता इथं तुम्हाला याच्यातून जे विद्युत वाहणार, याच्यामध्ये हे इलेक्ट्रॉन जे आहे ते हे प्रवाहित होणार, पण त्याला होणार विरोध.
मिलीमीटर. होणार.
काय होणार? विरोध. आणि त्यालाच म्हणतो आपण रोध.
आणि तो जो रोध असतो तो आहे तुम्हाला याच्यात 30 ओहम मीटर. किती आहे तो?
30 ओहम.
30 ओहम खाली, 30 ओहम मीटर नाही हा. तर आता तुम्हाला काढायचं काय? रोधकता किती, आणि ही रोधकता असणार मात्र कशामध्ये? मीटरमध्ये. का? तर रोधकता जी आहे ती मीटर ओहम मीटरमध्ये व्यक्त केल्या जात असते. काही अडचण कोणाला, काही प्रॉब्लेम?
नाही.
प्रश्न काय बोलला ते कळालं?
कळालं.
तर हे सोडवता आला पाहिजेत. आता तुम्हाला सांगतो हा, हे कसा सोडवायचा. हे सोडवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट आहे काय, एक सूत्र. आणि जर डायरेक्ट मी सूत्र सांगितलं तर हे एक उदाहरण सुटल, पण बाकीचे उदाहरण जर परीक्षेला फिरून विचारले तर मग काय करणार, मग गोंधळ होतो की नाही?
हो.
तर तसं होऊ नये यासाठी सूत्र कसं तयार झालं हे समजून घ्या आणि त्यानंतर मग उदाहरण समजावून देतो. कळालं का?
हो.
तर पहा लक्ष द्या, सूत्र कसं तयार झालं की समजा तुम्हाला मी बोललो की रोध आहे, हा जो रोध आहे ना तो रोध हा समानुपाती असतो कशाला?
हो.
त्याच्या लांबीशी तारेच्या, वाहक सुवाहक तार आहे नी, तर या सुवाहक तारेमधची लांबी जी आहे या लांबी वाढवली, काय वाढवली?
हो. हा. लांबी.
लांबी. तर याच्यात काय वाढणार? जे विद्युतला रोखणारा गुण रोखणारा आहे रोध, तो वाढणार.
रोध
रोध काय होणार?
वाढणार.
वाढणार. आणि जर समजा तुम्हाला मी बोललो की आता या तारेला त्रिज्या दिली आणि याचं जाडी म्हणजे याचं क्षेत्रफळ काढलं आपण, एरिया समजा आहे एरिया, तर समजा क्षेत्रफळ जर वाढवलं तर मग मात्र रोध, याच्यात जो विद्युतला रोखणारा रोध आहे तो काय होणार?
कमी.
कमी, म्हणजे तो व्यस्त अनुपाती. कळालं का?
हो.
रोधाला लांबीला रोध कसा असतो? समानुपाती, पण क्षेत्रफळाला रोध कसा असतो? व्यस्त अनुपाती.
व्यस्तानुपाती.
ही गोष्ट कळाली का?
हो.
हे महत्वाचं आहे. आता महत्वाचं सूत्र कसं होतं तयार पहा की आता हे साधं उदाहरण आहे ना की लांबी आणि चला ठीक आहे, ती कन्सेप्ट तुम्हाला कळाली असेल. आता जास्त वेळ न घेता मी आता पुढचं सोडून दाखवतो, नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करू द्या. हे बघा <clears throat> की मला इथं काय करणं लागेल, आर बराबर लिहावं लागेल की नाही?
हो.
मग आर बराबर लिहिण्यासाठी इथं काय करावं लागेल, एक स्थिरांक काढावं लागेल. बीजगणितामध्ये आपला स्थिरांक काय असतो? के असतो की नाही?
के. हो.
के असतो. इथं स्थिरांक काय असणार तर तो असणार रोधकता, जो या रोधामुळं म्हणजे रोध झाल्यामुळं या पदार्थाच्या अंगी, सुवाहक पदार्थाच्या अंगी एक रोधकता येत असते आणि जे दुर्वाहक आहे तर विद्युतचे त्याच्यात तर रोधकता अजून वाढत असते. कळालं का? तर ही पदार्थाच्या अंगी जे रोधामुळं एक गुणधर्म तयार होतो त्या गुणधर्मालाच आपण काय म्हणतो? रोधकता.
रोधकता.
तर ही रोधकताच मी इथून काढलं बाजूला आणि इथं लांबी आणि इथं भागीला ये. कळालं का इथपर्यंत काय प्रॉब्लेम?
नाही.
आता याच सूत्राला मी पुढं काय करणार, डिराईव्ह करणार की मला काय पाहिजे, रोधकता पाहिजे. काय पाहिजे?
रोधकता.
मला काय पाहिजे?
रोधकता.
रोधकता. तर रोधकता अशी काढणार तुम्ही की आर गुणीला ए करणार, आर गुणीला ए आणि इथं भागीला काय राहणार?
ए.
एल. इथपर्यंत कळाला का? काय प्रॉब्लेम आहे का? काय अडचण आहे का?
नाही.
नाही. आता महत्वाचं आहे बघा, हे झाला तुमचा फॉर्म्युला रोधकतेचा, हे लक्षात ठेवा. हा झाला फॉर्म्युला.
फॉर्म्युला.
आता फॉर्म्युला कसा तयार झाला हे जर कळाला असेल तुम्हाला तर मग फॉर्म्युला काय तयार झाला आपला की रोधकता बराबर R into A divided by काय? एल.
लांबी.
हे तुमचं रोधकतेचं चिन्ह आहे. हा, आता ह्याच्यात किमती टाकायच्या आपल्याला, पण लक्षात ठेवा की इथं तुम्हाला लांबी दिली आणि रोधकता दिली, म्हणजेच लांबी आणि रोधकता, पण क्षेत्रफळ कुठं दिलंय का याच्यात?
नाही.
क्षेत्रफळ नाही. मग काय डोकं लावणार? डोकं असं लावणार, हे त्रिज्या म्हणजे याच्यावरून क्षेत्रफळ तयार होतं आणि क्षेत्रफळाचं सूत्र काय?
हो.
एरियाचं सूत्र काय? पाय आर वर्ग.
वर्ग. वर्ग.
तर हे डोकं लावणार तुम्ही, म्हणजेच हा जो फॉर्म्युला आहे या एरियाच्या जागी काय करणार तुम्ही की इथं असा फॉर्म्युला करणार आर आणि पाय आर वर्ग डिवायडेड बाय काय?
एल.
एल. काय प्रॉब्लेम, काय अडचण नाही, सगळ्यांना कळतंय ना?
नाही. हो.
आता हा फॉर्म्युला आपण इथं यूज करणार, यावरूनच तो आला. ठीक आहे. आता मला लांबी जी आहे, पण एक अजून की ही रोधकता कशामध्ये मोजतो आपण?
ओहो.
मीटरमध्ये मोजतो की नाही? मीटर.
हो.
पण इथं हे 50 सेमी दिलं, हे मिलीमीटर दिलं, तर मग या दोघांना मला काय करावं लागणार? मीटरमध्ये रूपांतर करावं लागणार. तर 50 सेमीला जर मला मीटरमध्ये घालायचं तर कशाने भागावं लागेल?
100.
100 ना. का की तुम्हाला माहिती आहे एक मीटर होण्यासाठी 100 सेमी असतं.
हो.
मग 100 सेमीच्या याच्यात किती बसतात त्यानुसार भागावं लागेल. पण याला घातांकाच्या नियमानुसार सरळ असं करून घ्यायचं की 50 गुणीला 10चा काय राहणार?
दुसरा घात.
10चा दुसरा, कारण 2 शून्य आहेत, घातांकाच्या नियमानुसार ते वर गेले तर मायनस झाले. हे झालं मीटरमध्ये. काय झालं?
मीटर.
मीटर. आता 0.5 मिलीमीटर आहे, मिलीमीटरला जर मला मीटरमध्ये घालायचं तर कशाने भागतो आपण?
हजार.
हजार ना. कशाने भागतो?
हजार.
म्हणजे झाले 1 2 3 0 आणि वरचं एक स्थळ काढण्यासाठी एक अजून शून्य वाढणार, म्हणजे 4 शून्य होणार.
4 शून्य.
किती होणार? 4.
4.
म्हणून याला काय करणार आपण? 10चा मायनस चौथा गुणीला 5, 0 पॉईंट कटला तो.
चौथा.
हे काय झालं? मीटर.
मीटर.
काय प्रॉब्लेम आता याला आपण मांडू याच्यात सूत्रामध्ये.
नाही.
हां, तर ठीक आहे. आर बराबर किती आहे रोध? 30.
30.
आणि एरिया म्हणजेच इथं पाय आर वर्ग हे घेणार, तर पायाची किंमत 3.14 घ्या आणि आरची किंमत किती घ्यायची? तर तुम्हाला इथं आरची किंमत आहे 5 गुणीला 10चा मायनस चौथा घात. पण जरा लक्ष द्या इथं काय आहे ते, इथं चौथा घात आहे, पण जरा लक्ष द्या की इथं आर वर्ग आहे आणि आर तुमची काय आहे? ही आहे आर, म्हणजे त्रिज्या ही आहे.
हो.
तर या आरचा काय होणार?
वर्ग.
वर्ग होणार. काय होणार?
इथपर्यंत काय प्रॉब्लेम?
नाही.
रोधकता मिळून जाईल तुम्हाला आता सोडवल्यानंतर. तर काय करायचं सांगतो तुम्हाला. भागीला लांबी राहील ना, भागीला लांबी काय
50 गुणिला 10चा मायनस
10चा मायनस दुसरा.
तर लांबी ही आहे 50, जरा जागा हां, इथं 50 गुणीला काय करणार 10चा मायनस
दुसरा घात.
दुसरा घात.
दुसरा घात. आता एक लक्षात घ्या की याला सरळ करून घेतलं तर 5 5 25 होईल का नाही,
हो.
हा.
आणि हे 10चा मायनस चौथा आहे तर 4 दोन्ही काय होईल 8.
8.
8.
म्हणून मग आपण हे करू 30 गुणीला, लक्ष द्या काय बोलतो मी, 30 गुणीला काय येणार 3.14 गुणीला इथं 5चा वर्ग किती येणार 25,
3.14. 25.
25.
आणि हे 4 दोन्ही काय येणार 10चा मायनस
मायनस आठवा.
8वा घात.
8वा घात, आणि भागीला काय राहणार इथं 50 गुणीला 10चा कितवा दुसरा घात.
50. 10चा मायनस
आता महत्वाचं बघा, या घातांका घातांकाची भागाकार आहे ना, तर भागाकारात वजाबाकी होत असते, म्हणून इथं काय करायचंय की 25 जे आहे हे 25 एक 25, 25 दोन्ही 50, बे एक बे, बे 15
हो. 50.
30.
30.
30, आणि हे 10चा आठवा आहे तर 2 हे गेले तर काय राहणार मग तुम्हाला 6वा.
10.
सहावा घात.
म्हणून मग आता 15 इथं काय येणार 15 गुणीला काय येईल
3.
15
3.14 गुणीला इथं 10चा कितवा घात राहील
मायनस सहावा.
मायनस सहावा.
मायनस 6वा घात. कळालं का?
हो.
आता एक लक्षात ठेवा, या दोघाचा गुणाकार करा, असं इथं घेतो मी हा सोडवून ते, चालतंय का?
हो.
इथं घेतो हा, हे 15 चूक 60 0, हातचे आले
0.
6.
6.
6.
आता 15 एक 15 6 किती होतात
21.
21.
21
1.
1.
1, हातचे आले 2.
2.
आता 15 त्रिक 45 आणि 2 किती होतात
47.
47.
47. कळालं का?
हो.
आणि आता याच्यामध्ये किती स्थळ सरकायचं होतं आपल्याला
2.
2.
2 स्थळ सरकायचं, म्हणजे 47.1 गुणीला हा गुणाकार सोडला आणि 10चा 6वा घात, 10चा मायनस 6वा.
सहावा.
आता आपण काय करू की अजून एक स्थळ इथं नेऊ हा, म्हणजे इथं 6वा घात आहे 5वा करू, 10चा 5वा घात केल्यामुळे हे स्थळ कुठे जाईल इकडे जाईल, तर 4.7 आणि 1 गुणीला या शून्याला काही महत्व नाही आता, तर हे तुमची रोधकता आली.
पाचवा घात.
काय आली
रोधकता
रोधकता.
कळालं का?
हो.
तर एक महत्वाचा अजून, ही कशामध्ये व्यक्त केली जाते तर ओहम
ओहम मीटर.
मीटर.
मीटरमध्ये, म्हणून मीटरमध्ये पाहायचं खाली उतर आणि तिथं टिक करायचं. असे प्रश्न येत आहेत.